गुडघेदुखी, गुडघे सुजणे, कंबर पाठ मान दुखणे, मणक्याची चकती सरकणे, झीज होणे, हातापायांना मुंग्या येणे, संधिवात, आमवात, फ्रोझन शोल्डर किंवा पॅरालिसिस या सगळ्या वेदनांवर आता आयुर्वेदिक उपाय. विजयी भव आयुर्वेद. गुडघे व मणक्यांच्या विकारावर विशेष आयुर्वेदिक उपचार केंद्र, नेवरी, तालुका कडेगाव, जिल्हा SANGLI, पुणे, त्रिमूर्ती चौक, धनकवडी, मुंबई, दादर पश्चिम. आजच संपर्क करा.
नमस्कार, मी अरुण आणि आपण पाहत आहात seven star news. Sangli Lok Sabha मतदारसंघात डबल महाराष्ट्र केसरी चंद्रहार पाटील यांनी तब्बल ऐंशी कोटीचा निधी आणलाय. यातील पंचेचाळीस कोटी वीस लाख रुपयांचा निधी मंजूर झाला असून त्याबाबतचे आदेश निघाले आहेत. सुमारे पस्तीस कोटी पन्नास लाख रुपयांची कामे प्रस्तावित आहेत. एकनाथ शिंदे यांची साथ मिळाल्याने पैलवान चंद्रहार पाटील यांचे कार्यकर्तृत्व लख प्रकाशमान होत आहे. डबल महाराष्ट्र केसरी चंद्रहार पाटील यांनी उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्या नेतृत्वात शिवसेनेचा भगवा हाती घेतला आणि विकास निधी खेचण्याची जणू स्वतःसोबतच स्पर्धा सुरू केली. विट्यात आंतरराष्ट्रीय दर्जाचे कुस्ती संकुल उभारत आहे. त्याशिवाय गोवंश संवर्धनासाठी बैलगाडा शर्यतीच्या माध्यमातून त्यांनी उभी केलेली चळवळ महाराष्ट्रासाठी दिशादर्शक ठरते आहे. श्रीनाथ केसरी बैलगाडा शर्यत राज्यभर चर्चेचा विषय बनली. आता लवकरच श्रीनाथ प्रो बैलगाडी लीग घेतली जाणार आहे. लष्करासाठी रक्तदान शिबिराच्या माध्यमातून त्यांनी ऐतिहासिक कामगिरी केली. पलूस पालिकेच्या नवीन इमारतीसाठी पाच कोटी, पानंद रस्ते योजनांसाठी नागराळेत साठ लाख, सूर्यगावला एक कोटी, नागठाणेत चाळीस लाख, आमणापूरला चाळीस लाख, रामानंदनगरला चाळीस लाख, शिरगावला चाळीस लाख, अंचकसा वीस लाख, महापालिका क्षेत्रासाठी सुमारे तीन कोटी रुपये, शैक्षणिक कामांसाठी भाळवणीत साठ लाख, गोटेवाडीत वीस लाख, औद्योगिक क्षेत्र विकासासाठी मनेराजुरीला तीस कोटी, कवठे महांकाळ नगरपंचायतीसाठी दोन कोटी, याशिवाय विविध विभागांची सुमारे पस्तीस कोटी रुपयांची कामे प्रस्तावित आहेत. Bureau report, seven star news.